येवला तालुक्यातील घनसावंगी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात देवाची आळंदी येथील संस्थापक डॉक्टर सारंग जोशी आप्पा, अध्यक्ष सुनील ज्ञानेश्वर तापीकर यांच्या प्रेरणेने येवला येथील महिला व बालभक्त पुरुषांनी ज्ञानेश्वरी नाम जप यज्ञ पारायण सोहळ्याला निमित्त ज्ञानेश्वरी पारायण वाचन करीत असल्याचं पारंपरिक मागील 15 वर्षापासून ही परंपरा असल्याचं संयोजकांनी सांगितलं.
नमस्कार, माझं नाव सुभाष रुस्तुमराव तांगडे, येवला तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आमच्या सेवेचे नियोजन म्हणजे स्वकाम सेवा मंडळ आळंदी देवाची जालना ग्रुपचे आम्ही सभासद आहेत. आमच्या आळंदीमध्ये म्हणजे जवळपास 2000 2500 सभासद आहेत आम्ही आणि जालन्याचे एक आम्ही हजार एक लोक सभासद आहेत. तर आमचं सेवेचं नियोजन म्हणजे असं आळंदी, पंढरपूर, पैठण असं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचं सेवा चालू आहे, साऱ्या महाराष्ट्रामध्ये. तर आमच्या मंडळाचे संस्थापक मान्य डॉक्टर सारंग जोशी आप्पा आणि मंडळाचे अध्यक्ष सुनील ज्ञानेश्वर तापकीर आणि महिला मंडळाचे अध्यक्ष सौ आशा सुनील तापकीर ह्या महिला मंडळाचे सभासद अध्यक्ष आहेत. आणि आमच्या महिला महिला 2000 आमच्या सभासद आहेत महिला पण सुद्धा. आणि आमच्याजवळ 3-1 हजार सभासद जेंट्स आहेत. आणि टोटल 3000 जे जालन्याचे आमचे 1000 लोक आम्ही सभासद आहेत. आणि जे आमच्या कार्यक्रमाचे नियोजन आहे हे म्हणजे आमचे 20, 22, 25 वर्षापासून शनी आमचे नियोजन चाले. नियोजन म्हणजे हे जे ज्ञानेश्वरी पारायण जे हे ना, तर हे म्हणजे पारायण ठेवण्याचं कारण असं आहे, ज्ञानेश्वरी जयंतीनिमित्त म्हणजे जे ज्ञानेश्वरीना जे आपल्याला <clears throat> जे ज्ञान दिलं हे आजचं रोजी जे म्हणजे आता जे 23 तारखेला जो ज्ञानेश्वरीचा ग्रंथ आहे ते ते 23 तारखेला हे केलेलं आहे, ज्ञानेश्वरी जयंती ग्रंथ तयार केलेला आहे 23 तारखेला. त्याच्यामुळं आपण हे जयंतीच्या निमित्ताने आपण हे कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे आम्ही काय करतो, पारायण करून शनी 7 दिवस पारायण आणि शेवटच्या दिवशी आम्ही जप, ज्ञान जप कार्यक्रम ठेवलेला आहे, ज्ञानाचा जप केलेला आहे. दिवसभर सकाळ ते संध्याकाळपर्यंत आम्ही ज्ञानेश्वरी जयंती कार्यक्रमाचं हे जपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही दिवसभर. तर त्याच्यामुळं
हां, किती वर्षापासून कार्यक्रम आपण ठेवता?
हा कार्यक्रम म्हणजे आमचे जवळ 20 वर्षापासून कार्यक्रम जालन्याला चालू आहे. तसं आमचं टोटल आळंदीला आमच्या जवळजवळ 27 वर्षापासून आमचं मंडळ स्थापना झाले आहे. 27 वर्षापासून शनी आमचा हा कार्यक्रम आहे. तर आम्ही पहिले पूर्वी आम्ही नुसतं जे दिवसभर जप करतो, पण आम्हाला याच्यात लक्षात आले की आमचे समजा की आपलं ज्ञानेश्वरी जे साऱ्या आपल्या जगाला जे ज्ञान दिलेलं आहे, ज्ञानेश्वरी ग्रंथामधूनच आपल्याला सर्वांना हे ज्ञान मिळालं आहे. पूर्ण महाराष्ट्रात नाही, आपल्या चौकड बाहेर राज्यामध्ये पण या ज्ञानेश्वरी ग्रंथात जे लिहिलेलं आहे, जे आता आपण चालू आहे समजा बरेच काही कार्यक्रम जे आपले आहेत आपण जे घेतो की ठिबक सिंचनमध्ये हो, अनेक बाकीच्या काही गोष्टी हो, की ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी 700 वर्षापूर्वी लिहून ठेवलेलं आहे की असा असा कार्यक्रम पुढे होणार आहे. तर त्याच्यामुळे पूर्ण जगाला नाही, महाराष्ट्रामध्ये नाही आणि बाहेरच्या राज्यामध्ये पण हे ज्ञान आपल्याला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आपण ज्ञानेश्वरी ग्रंथ तयार केले.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
माझं नाव भगवान सीताराम तांगडी, ज्ञानेश्वरी जयंतीनिमित्त चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण होते आणि संयोजक सोकाम सेवा मंडळ, रामकृष्ण हरिभजनी मंडळ व सर्व ग्रामस्थ येवला मंडळ ह्या पारायणासाठी बसलेले सर्वजण 35 जण बसलेले आहेत. आणि ह्या पारायणातून ज्ञानेश्वरीचं किंवा वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होया ज्ञानाशी ऐसावर या टिकेशी. ही ज्ञानेश्वरी आपण भाव धरुनिया जर ज्ञानेश्वरी वाचवली, भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरितयावरी, असा हा चालत असलेला 20 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहाबद्दल एवढं बोलून माझी मध.